पुढची बातमी बाबत आषाढी एकादशी निमित्त यंदा सुद्धा कुर्ला येथून वडाळा विठ्ठल मंदिरापर्यंत पारंपरिक पायदिंडीचं आयोजन करण्यात आलं. या दिंडीमध्ये दरवर्षीप्रमाणेच भाविकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. ही दिंडी म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि सामाजिक एकोप्याचं प्रतीक आहे. हा सोहळा मोठ्या भक्तिभावानं साजरा करण्यात आला. आपण पाहतोय की आज आषाढी एकादशी निमित्त कुर्ल्यातील सुद्धा वारकऱ्यांनी विठ्ठल मंदिरापर्यंत जी आहे ती पायी वारी काढलेली आहे. पारंपरिक पद्धतीनं हा वैष्णवांचा महामेळा वडाळ्यातील विठ्ठल मंदिरापर्यंत पायी निघालाय. आज आषाढी एकादशी आहे. अनेकांना, मुंबईमधल्या अनेक भाविकांना पंढरपूरला जाता येत नाही, जाणं शक्य होत नाही. अशा भाविकांसाठी वडाळ्यातील प्रति पंढरपूर असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिरामध्ये जाऊन अनेक भाविक हे दर्शन घेत असतात दर आषाढीला. आणि याच पार्श्वभूमीवरती कुर्ल्यामधील भाविकांनी सुद्धा पारंपरिक पद्धतीनं पायी दिंडी विठ्ठल मंदिरापर्यंत काढलेली आहे. हे आपण दृश्य पाहतोय की जेव्हा ही दिंडी निघाली तेव्हा वारीमध्ये जे वातावरण असतं तशाच पद्धतीचं वातावरण जे आहे ते कुर्ल्यामध्ये बघायला मिळालं.